हॅलो एव्हरीवन, आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत पंधराचा पाढा कसा तयार करायचा. खरं तर मुलांसाठी खूप ही अवघड गोष्ट आहे की पाढे पाठ करणे, पण आपण जर त्यांना सोप्या पद्धतीने शिकवून दिलं किंवा समजावून सांगितलं तर ती मुलं अगदी चांगल्या प्रकारे पाढे पाठांतर करू शकतात. कारण आपल्याला माहिती आहे पाढे जर पाठ असतील तर त्यांना गुणाकार आणि भागाकार या प्रक्रिया लवकर करता येतात आणि त्या सहजासहजी समजायला पण सोप्या जातात. त्यासाठी आपण बघणार आहोत आजच्या लेक्चरमध्ये पंधराचा पाढा कसा तयार करायचा आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. बघा आता मी बोर्डवर काय करते, मी बोर्डवरती बॉक्स करणार आहेत. कसे बॉक्स करायचे तर एका लाईनमध्ये तीन बॉक्स होतील या पद्धतीने, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या, पाचव्या अशा प्रत्येक लाईनमध्ये तीन तीन बॉक्स येतील. या पद्धतीने आपण काय करणार आहोत, रचना करणार आहोत. ठीक आहे, तर त्या पद्धतीने मी आता बोर्डवरती तशा प्रकारे बॉक्स करून घेते आणि त्यानंतर मग अंक कसे भरायचे ते देखील आपण समजून घ्या. बघा आता मी बॉक्स करायला सुरुवात केलेली आहे. इथे माझा शेवटचा बॉक्स जो आहे तो करून झाला की ज्याच्यामध्ये पाच बॉक्स तयार होतील. नंतर दुसरी उभी रेघ मारल्यानंतर तिथेही माझे पाच बॉक्स झाले आणि तिसरी रेघ मारल्यानंतर पाच बॉक्स झाले. अशा प्रकारे मी आत्ता बोर्डवरती पंधरा बॉक्स बनवलेले आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा मुलांना, पहिला बॉक्स जो दिसतोय ना त्या बॉक्समध्ये एक नंबर लिहायचा आहे, नंतर दोन लिहा, मग तीन लिहा, पुढे असंच कंटिन्यू करत चार, पाच, सहा, सात, त्यानंतर पुन्हा आठ, नऊ, नंतर येईल दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. या पद्धतीने आपण काय करतोय तर नंबर अगदी ओळीने भरले. खूप सोपं आहे. मी एकने सुरुवात केली आणि पंधराला येऊन थांबले. आता पुढे काय काम करायचं ते समजून घ्या. पहिला जो स्तंभ दिसतोय त्या स्तंभामध्ये काय करणार आहोत आपण, तर त्या स्तंभामध्ये फक्त मला ओळीने प्रत्येक संख्येच्या समोर फक्त एकच काम करायचे, पाच हा नंबर लिहायचा आहे. त्याप्रमाणे मी पाच नंबर लिहायला सुरुवात केलेली आहे. शेवटपर्यंत जाईपर्यंत तुम्ही फक्त पाच नंबर लिहित जायचे. पहिल्या कॉलमचं काम आपलं संपले. आता दुसऱ्या कॉलमकडे किंवा दुसऱ्या स्तंभावरती आपण फोकस करूया. या स्तंभामध्ये काही बदल करायचा नाही, त्यामुळे तिथल्या प्रत्येक नंबरवरती मी काट मारते. सो तिथे दोन, पाच, आठ, अकरा आणि चौदा या नंबरवरती मी काट मारून टाकलेली. आता शेवटचा स्तंभ किंवा शेवटचा कॉलम बघा, यामध्ये मी फक्त प्रत्येक नंबरच्या पुढे शून्य हा नंबर लिहिणार आहे. त्याप्रमाणे मी तीनच्या पुढे, सहाच्या पुढे, नऊ, बारा आणि पंधराच्या पुढे काय केले, शून्य नंबर लिहिलेला आहे. इथेच माझा पंधराचा पाढा बनवून झाला. आता तोच फक्त मला ओळीने मांडायचा आहे. पहिल्यांदा पंधरा लिहिलं, मग तीस आलं, नंतर पंचेचाळीस, त्यानंतर पुढचा नंबर येतो आपला साठचा, नंतर येईल पंच्याहत्तर, त्यानंतर असेल नव्वद, नंतर येईल एकशे पाच, नंतर असेल एकशे वीस, नंतर एकशे पस्तीस आणि एकशे पन्नास. या प्रकारे मी अगदी सोप्या पद्धतीने पंधराचा पाढा तयार केला. काही अवघड नाहीये, तुम्ही अगदी आरामात हा पाढा बनवू शकता.